पळू दे अजून जळवायचं. माग भुकणाऱ्या कुत्र्याला बिस्किट टाकून पुढं पुढं जायचं. माग भुकणाऱ्या कुत्र्याला बिस्किट टाकून पुढं पुढे जायचं. हे माग भुकणाऱ्या कुत्र्याला बिस्किट टाकून पुढं पुढं जायचं. माग भुकणाऱ्या कुत्र्याला बिस्किट टाकून पुढं पुढं जायचं. बक्षीस कोणाचं आहे? मंडळाचा अध्यक्ष आहे विशाल माने. आणि सांगलीत गडी काय चालवतो या, म्हणून गाडीला याड कशाला आहे? आम्ही ड्रायव्हर ड्रायव्हर आमचा जीव आहे गाडीवर. आम्ही ड्रायव्हर ड्रायव्हर आमचा जीव आहे गाडीवर. अरे भरून चालली माझी मंजुळा, तिचा नादच कोळा. भरून चालली माझी मंजुळा, तिचा नादच कोळा. ए भरून चालली माझी मंजुळा, तिचा नादच कोळा. भरून चालली माझी मंजुळा, तिचा नादच कोळा. अशी काढायची बाहेर ती चमचमती धार. अशी काढायची बाहेर ती चमचमती धार. कशी घुसती आरपार विशाल मान्याची तलवार. कशी घुसती आरपार दाण्या वाघाची तलवार. बघा विशाल मानेव पाचशे एक दिन रुपई, माझ्या लावल ढोलाला आणि आभार मानल. बापू धनाजी माने काय म्हणतोय तुम्हाला? बापू काय?